गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज देवच्या शाळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, त्यासाठी आई व मला बोलवलं होतं. आम्ही साडेदहाच्या दरम्यान गेलो, मी, आई आणि राम. हे पहा आमच्या कोंबड्या कशा मागं लागल्यात. राम तर खूप घाबरतो कोंबड्यांना. आणि इकडं बिबट्यासाठी पिंजरा लावलेला आहे. आणि हे पहा मॅडमनी किती छान रांगोळी काढली. देशमुख मॅडम आहेत या. सगळ्याच मॅडमनी खूप छान तयारी केली होती. इथं छान गवळणी वगैरे म्हटल्या, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. आणि ह्या मावशीने तर खरंच खूप छान वातावरण निर्माण केलं होतं. डान्स वगैरे, त्यानंतर छान उखाणे घेतले त्यांनी आणि गवळणी वगैरे म्हटल्या. सामूहिकरित्या हळदी कुंकू झालं. आणि ह्या खूपच हसत होत्या, कारण की त्यांनी मध्ये नाव विसरल्या त्या. आणि त्यानंतर देशमुख मॅडमनी छानपैकी सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न केला आणि सगळेच खूप एन्जॉय करत होते. सगळ्यांनी छान उखाणे वगैरे घेतले, कोणी कॉमेडी टाईप घेतले, म्हणजे सगळं हसण्याच खेळण्याचंच वातावरण झालं होतं तिथे आमचं. आणि हे पहा शाळेतल्या सगळ्या मॅडम आहेत, त्यांनी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिले, वाण वगैरे दिले, गुलाबाचे फुलं वगैरे. सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं. आणि ह्या ताई मस्त गवळण वगैरे म्हणत होत्या. एक ताई छानसे गवळण म्हणत होत्या आणि त्यावर ह्या मावशी छान डान्स वगैरे करत होत्या. सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं आणि त्या गवळण वगैरे पण खरंच खूप छान म्हटल्या. आणि इथे मा किती मस्त गुलाबाची फुलं वगैरे आणि सगळ्यांनी नाश्त्याची व्यवस्था केली होती. आणि हे पहा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि यूट्यूबला माझा फुल व्हिडिओ नक्की पहा.